इतिहासे प्रदीपेन मोहावरणघातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सपरम प्रकाशितम देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. मागच्याच महिन्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली. या शतकपूर्तीच्या निमित्ताने संघामध्ये संघाने देशभरामध्ये कोणत्याही असा भव्य दिव्य कार्यक्रम केलेला नव्हता. फक्त पंचसूत्री सांगितलेली आहे आणि त्याच पाच सूत्रांवर संघ आता काम करत आहे. या शतकपूर्तीच्या निमित्ताने विशेष असं काहीच घडलं नव्हतं. तेच घडलं जे गेल्या शंभर वर्षापासून घडत आहे, संघाच्या स्थापनेपासून ते आतापर्यंत. म्हणजे संघाच्या कार्यावर टीका करणं, त्यांना दूषणं देणं, त्यांना शिव्या घालणं, त्यांच्या कार्यामध्ये अडथळा आणणं, हे प्रकार अलीकडे सुद्धा घडून गेलेले आहेत, म्हणजे गेल्या काही महिन्यातच. हा विषय घ्यावा का नाही असा मी विचार करत होतो, परंतु माझ्यासारखे लोक ज्यांच्या ज्यांची देव देश धर्मावर अत्यंतिक श्रद्धा आहे, त्यांच्या मनातला असणारा असंतोष, खतखत त्याला कुठेतरी वाट मोकळी करून द्यायला पाहिजे असं मला वाटत होतं, म्हणून हा विषय मी घेतलाय. हा विषय अत्यंत संवेदनशील आहे. आपल्याला तो कितपत रुचेल हे मी सांगू शकत नाही. आपण बऱ्याचदा बघतो रस्त्याच्या कडेला काही वृद्ध पुरुष लघवी करताना दिसतात. हे कृत्य आपल्याला विकृतपणाचं वाटू शकतं आणि ही विकृतीच आहे, पण ती विकृती मानसिक नसून शारीरिक आहे, कारण त्यांना मूत्रविसर्जनाची प्रक्रिया थांबवता येत नाही. लैंगिक कामवासना किंवा कामभावना या शारीरिक या वाढत्या वयाबरोबर शिथिल होऊन जातात, परंतु बौद्धिक कामवासनेला वयाचं अंतर नसतं. भाऊ तोरसेकर यांच्या शब्दात सांगायचं झालं तर Intellectual Pornography. बुद्धीला कामवासना अनावर होते, परंतु लैंगिक अवयव साथ देत नाहीत. पुरूषोत्तम खेडेकर, निरंजन टकले, निखिल वागळे आणि आता लैंगिक शोषणाचा आरोप असलेला कामांध थेरडा बी जी कोळसे पाटील. एखाद्या व्यक्तीविषयी जर तुमचे मतभेद असतील, त्याचे विचार तुम्हाला पटत नसतील, त्याच्यावर तुमचा राग असेल, त्याच्यावर तुम्हाला टीका करायची असेल तर ती अत्यंत सौम्यपणे आणि सभ्य भाषेत करावी. ही सगळी मानवी सभ्यता, मानवी मूल्यांची लक्षणं झाली. परंतु काही लोक निव्वळ मनुष्य जातीमध्ये मानवी समाजात जन्माला आले म्हणून त्यांना ही सभ्य मूल्य लागू सभ्यता मूल्य लागू करायची का, हा सुद्धा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हे सगळे लोक बौद्धिक कामवासनेनं इतके पछाडलेले आहेत की आपली कामवासना शमवण्यासाठी ते सार्वजनिकरित्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विकृत चाळे करताना दिसतात. सगळ्यात अगोदर पुरूषोत्तम खेडेकर यांनीच अशा आंबट शौकीन कथा रंगवलेल्या होत्या. आंबट शौकीन लोकांना आपली कामवासना शमवण्यासाठी काहीतरी लैंगिक कथा, साहित्य, चित्रपट, खेळणी वगैरे लागतात आणि ते आणि हे सगळं जर नाही मिळालं तर ते स्वतःच्या मनानं अशा लैंगिक कथा किंवा संभोग कथा तयार करत असतात. निरंजन टकलेनंतर याच थेरड्याचा नंबर लागतो आणि आपली कामवासना शमव शमवण्यासाठी लैंगिक कथा त्यातनं तयार केली आणि त्यासाठी पात्र तरी कोणती उभारली तर संघ प्रचारकाची. संघाचे प्रचारक स्वयंसेवक संघाचे प्रचारक जे अव्याहतपणे आपलं घर, नोकरी, व्यवसाय सोडून संपूर्ण वेळ, आयुष्य देश आणि समाजासाठी खर्ची घालत असतात. अलीकडंच AnanduAji नावाच्या एका तरुणानं, केरळमधला होता, त्यानं आत्महत्या केली. तो तरुण संघाशी संबंधित होता, पण गेल्या पाच सहा वर्षापासून तो संघाच्या संपर्कातही नव्हता. तर याचा फायदा घेत डाव्यांनी संघावर लैंगिक शोषणाचा आरोप ठेव ठेवला आणि देशभरामध्ये त्यांची अपकीर्ती सुरू केली. विशेषतः स्वतः डाव्यांना बलात्कार माफ असतो. उदाहरणार्थ तरुण तेजपालचं प्रकरण आठवा. मध्यंतरी एका भाजपच्या नेत्याचं समलिंगी प्रकरण समोर आलं तर त्यावरून संघ आणि भाजपला त्यांनी हिणवायला सुरुवात केली. आणखी एक गोष्ट माझ्या ऐकण्यात आलेली आहे, ती म्हणजे बी जी कोळसे पाटील यांचा स्वतःचा मुलगा समलैंगिक आहे आणि तो अद्यापही अविवाहित असून त्याचा जोडीदार पुण्यातलाच कोणीतरी एक ब्राह्मण वकील आहे. ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर यांची मुलगी शाल्मली पालेकर ही सुद्धा समलैंगिक आहे आणि ती ऑस्ट्रेलियामध्ये आपल्या जोडीदारासोबत लिव्ह इन किंवा लग्न करून राहते असं एक, आणि ही खरी बातमी आहे. एखादी व्यक्ती समलिंगी आहे, उभयलिंगी आहे, हा सर्वस्वी त्या व्यक्तीचा प्रश्न आहे, ती त्याची निवड आहे. आपण त्यावरून तिला जज करू शकत नाही. समाजवादी मपू रेगे यांचं मला इथे एक वाक्य मांडायचं आहे, ते म्हणजे पुरोगामी आपल्या वर्तुळातील लोकांशी अतिरेकी सभ्यतेने वागतात आणि आपल्या वर्तुळाच्या बाहेरील लोकांशी अतिरेकी असभ्यतेने वागतात. लैंगिकता विषयावर जणू काही आपलीच मक्तेदारी आहे अशा थाटात वावरणारी वोक लिबरल डावी जमात समलैंगिकतेच्या समर्थनासाठी रस्त्यावर उतरून कसा तमाशा करते हे आपण बघितलेलंच आहे. उदाहरणार्थ केरळमधलं किस ऑफ लव्ह आंदोलन आठवा. वोकिझमसारख्या विषारी चळवळीनं अमेरिकेचं वाटोळं करून टाकलेलं आहे. स्त्री पुरुष यांना जी निसर्गानं ओळख दिलेली आहे तिला ही वोक लिबरल डावी जमात आव्हान देत आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपलं लिंग ठरवायचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे एखादी व्यक्ती स्त्री आहे, पुरुष आहे, तृतीयपंथी आहे का जनावर आहे, हे सर्वस्वी त्या व्यक्तीनं ठरवलं पाहिजे. निसर्गाला तो अधिकार नाही. अशी मानसिकता आता हळूहळू भारतात पसरायला लागली आहे. हे विष आता इकडं भारतात सुद्धा येत आहे. मौलवी, पादरी, इस्लामिक सत्ताधीशांच्या समलैंगिक संबंधांचे कोडगे समर्थन करणारे किंवा त्याच्यावर सोयीस्करपणे मौन बाळगणारे हे बेशरम डावे आपल्या वर्तुळाच्या बाहेरील विरोधात नसला तरी समलैंगिक व्यक् व्यक्तीशी अतिरेकी असभ्यतेनं वागताना दिसतात.
मला हे आवर्जून नमूद करायचं आहे की संघाचे स्वयंसेवक प्रचारक हे सामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबातून येतात. सामान्य भारतातला सामान्य आणि मध्यमवर्गीय माणूस ज्या प्रकारचं आयुष्य जगतो त्याच प्रकारचं आयुष्य संघाचे स्वयंसेवक प्रचारक आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत जगत असतात. तर असा बौद्धिक कामवासनेनं पछाडलेला माणूस न्यायाधीश पदावर बसला होता म्हणजे आपली न्यायव्यवस्था सुद्धा किती कोलमडलेली आहे याची प्रचिती येते. याच्यावर जर लैंगिक शोषणाचा आरोप होत असेल तर शासकीय सेवेत असताना हा महिला कर्मचाऱ्यांशी कशा प्रकारे वर्तन करत होता याची सुद्धा आपण तपासणी केली पाहिजे. हा थेरडा म्हणतो त्याप्रमाणे अशा कोणत्याच स्त्रिया अस्तित्वात नाही आहेत. संघ परिवार डाव्यांना अस्पृश्य असल्यामुळे ते या परिवारातील महिलांच्या बाजूने एक अक्षर सुद्धा बोलणार नाहीत. बी जी कोळसे पाटील यांचा खरा राग केरळ, पश्चिम बंगालमधील वामपंथी, महाराष्ट्रातील पुरोगामी, वन्य आणि शहरी माओवादाला विळखा घालून बसलेल्या उच्चवर्णीय ब्राह्मणांवर आहे. आपल्या मुलाच्या लैंगिक शोषणाविरुद्ध त्यांना दाद मागता येत नाही, ते तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करतायत. संघ किंवा हिंदुत्ववादी चळवळीतील ब्राह्मणांविषयी विष ओकणं म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढणं हा असा प्रकार आहे. आपल्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटणाऱ्या उच्चवर्णीय ब्राह्मणांच्या विरोधात आपण एक शब्द बोलू शकत नाही. आपल्या पुरोगामी चळवळीतलं चातुर्वर्ण, वर्ण वर्चस्व याला आपण थेट आव्हान देऊ शकत नाही. हे बी जी कोळसे पाटील यांचं खरं दुखणं आहे. आणि या दुखण्यावरचा उपाय काय, तर पुरोगामी चळवळीतलं चातुर्वर्ण्य, वर्णवर्चस्व हे कधीच न स्वीकारणाऱ्या संघ परिवारावर दुगाण्या झाडत बसणं हाच एक पर्याय बी जी कोळसे पाटील यांच्या समोर उरतो. आता इथंच थांबतो. माझे विचार पटत असतील तर व्हिडिओ शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.